पूर्ण अपडेट पाहत आहोत. एक, जिल्हा परिषदेच्या शिक्षक संवर्गाच्या आंतरजिल्हा बदल्यासाठी सुधारित धोरण महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाचं बारा जून दोन हजार चोवीसचा शासन निर्णय निर्गमित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत महत्त्वाचे दोन अपडेट, आंतरजिल्हा बदलीबाबत नवीन अपडेट तसेच शिक्षक भरतीबाबत महत्त्वपूर्ण अपडेट. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका. आज दिनांक बारा जून दोन हजार चोवीस नॅशनल यादृच्छिक कृत्य ऑफ लाईट डेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तेवीस पाच दोन हजार तेवीसच्या संदर्भानुसार शासन शुद्धीपत्रक जिल्हा परिषद शिक्षक संवर्गाच्या आंतरजिल्हा बदल्यासाठी सुधारित धोरण वाचा क्रमांक एक येथील ग्रामविकास विभाग शासन निर्णय अ जी दोन हजार तेवीस एकशे सतरा आस्था चौदानुसार निश्चित करण्यात आलेले आहेत. सदर शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक चार येथील वरील प्रकरणाबाबत सर्व कागदपत्र प्राप्त झाल्यानंतर न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार आंतरजिल्हा बदलीची प्रकरणे निकाली काढण्यात येतील. ह्याऐवजी वरील प्रकरणाबाबत सर्व कागदपत्रे प्राप्त झाल्यानंतर न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार आंतरजिल्हा बदलीचे प्रकरणे प्रकरणात्वे ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने निकाली काढण्यात येतील असे वाचावे. शासन निर्णय पाहूया. आंतरजिल्हा बदलीबाबत बारा जून दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. आदेशामध्ये आंतरजिल्हा प्रकरणे ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने निकाली काढण्यात येतील असे या ठिकाणी नवीन नियम आंतरजिल्हा बदलीबाबत आपण बघितलेले आहे. दुसरी अपडेट बघूया. रखडलेली शिक्षक भरती पुन सुरू होणार. आचारसंहिता लक्षात घेता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांसाठी प्रक्रिया. अखेर राज्यातील शिक्षक पद भरती आता पुन्हा सुरू करण्यास मान्यता मिळाली आहे. याबाबतचे प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आले आहे. पवित्र पोर्टलमार्फत राबवित राबविण्यात येणाऱ्या पदभरतीसाठी पदवीधर शिक्षक मतदारसंघाच्या प्रक्रियेवर प्रभाव पाडून आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन होईल अशी कोणतीही कृती करणार नाही. याबाबत खबरदारी घेऊन स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत शाळेतील शिक्षक पद भरतीबाबतची प्रक्रिया राबवण्यास मान्यता मिळाली आहे. समांतर आरक्षणातील शिक्षक भरतीला परवानगी. राज्यातील शिक्षक भरती पवित्र टीचर रिक्रुटमेंट संदर्भात नवीन प्रसिद्धीपत्रक द्या करण्यात आले असून खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात येणार आहे. दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केलेल्या गुणवत्ता यादीतील उर्वरित उमेदवारांच्या नियुक्तीबाबतची कार्यवाही संबंधित व्यवस्थापनांना पूर्ण करता येणार आहे. दरम्यान समांतर आरक्षणातील पदे भरण्याची कार्यवाही करण्याच्या दृष्टीने प्रचलित शासन निर्णयाप्रमाणे संबंधित विभागाचे अभिप्राय प्राप्त करून पदभरतीची कार्यवाही करण्याबाबत शासनाने परवानगी दिली आहे.
त्यानुसार माजी सैनिक ह्या समांतर आरक्षणातील पदे रूपांतरित करण्यास ना हरकत प्र प्राप्त करण्यासाठी त्यानुसार माजी सैनिक ह्या समांतर आरक्षणातील पदे रूपांतरित करण्यात ना हरकत प्रवा प्राप्त करण्यासाठी आयुक्तालयातील संचालक यांनी संबंधित कार्यालयासमक्ष भेट देऊन प्रस्ताव सादर केला आहे. तसेच संबंधित अधिकाऱ्याशी चर्चा करून जलद गतीने मान्यता देण्यासाठी विनंती केली आहे. समांतर आरक्षणाबाबतची कारवाई पूर्ण झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत शाळेतील शिक्षक पद भरतीची का व्यवस्थापन न्याय सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. कोणत्याही अनधिकृत माहितीवर विश्वास ठेवू नये. प्रत्येक अपडेटसाठी अधिकृत एस टी टी प्रमाण टी आय टी दोन हजार बावीस Maha teacher recruitment dot O R G dot in ह्या वेबसाईटवरील बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती पाहावी. परिपत्रक पाहूया. शिक्षक पद भरतीबाबत दहा सहा दोन हजार चोवीसचं महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक ह्या सूचना आपण बघितलेल्या आहे. परिपत्रक Akil Tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.